आणि आता थेट जाऊयात, Prasad Lad बोलतात तिथे.
तरी त्याला या माध्यमातून माननीय नरेंद्र मोदींचं सरकार जनतेसमोर दाखवते.
कालच्या निवडणुकीमध्ये पावसाचा देखील फटका पडला असं म्हणायचं?
सर, पण आता सारंग आणि
नाही, मला निश्चितपणे सांगावंसं वाटतं की कालच्या निवडणुकीत प्रचंड मोठा पाऊस होता, तरी देखील परिवर्तन हे सत्ताधाऱ्यांच्या विरोधात होतं आणि 83% मतदान झालं. कदाचित पाऊस नसता ते मतदान 90% देखील गेलं असतं.
पण आता कारणमीमांसा शोधली जात आहेत ठाकरेंच्या पक्षाकडून सुद्धा, नेमकं कशामुळे हे सगळं घडलं, काय म्हणाल?
भ्रष्टाचारामुळे घडलं. मला वाटतं की उद्धवजींनी मला मातोश्रीवर बोलवावं आणि कारणमीमांसा कशा झाल्या याचं मी त्यांना स्टेप बाय स्टेप हे सांगू शकतो. जर उद्धव ठाकरेंची इच्छा असेल तर त्यांनी मला मातोश्रीवर आमंत्रण केलं तर मी निश्चितपणे तिकडे जाईल.
त्यांनी नाही बोलवलं तर तुम्ही जाऊन तुम्ही भ्रष्टाचाराचे पुरावे देणार आहे?
भ्रष्टाचाराचे पुरावे हे घाग आणि एक गोरे नावाच्या व्यक्तीने दाखवले. गोरे नावाची व्यक्ती होती ती जवळजवळ 4300 मतांनी निवडून देखील आली. त्यामुळे भ्रष्टाचाराविरोधात ज्याने आवाज उठवला त्या व्यक्तीला कामगारांनी निवडून देण्याचं काम देखील केलं. त्यामुळे ते मी करण्यापेक्षा पोलीस आणि सहकार खातं निश्चितपणे हे करेल आणि ज्यांनी गुन्हा केला त्याला शिक्षा मिळेल.
सर, नाशिकच्या संदर्भात
ठाकरेंच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांच्या आणखी अडचणी वाढणार आहे, कारण इकॉनॉमिक ऑफेन्स विंगकडून याची चौकशी सुरू आहे.
नाही, इकॉनॉमिक ऑफेन्स विंग ही 6 कोटीच्या वर कुठलाही गुन्हा झाला तर इकॉनॉमिक ऑफेन्स विंग त्यामध्ये येते. EOWच्या माध्यमातून त्याची शिक्षा केली जाते. इकॉनॉमिक ऑफेन्स विंग कुठल्याही माणसावरती डायरेक्ट गुन्हा करत नाही, तर त्याची प्रिलिमिनरी इन्क्वायरी ज्याला PE म्हणतात ती करते. त्या PEला जवळजवळ 3 महिन्याचा 90 दिवसाचा कालावधी असतो आणि त्यानंतर त्या PEमध्ये जर तथ्य आढळलं तरच त्याच्यावरती गुन्हा दाखल केला जातो. एवढ्या पारदर्शक पद्धतीने EOWचं कामकाज चालतं. मला वाटतं PE झाल्यानंतर या विषयावरती आपण बोललं तर योग्य राहील.
नाशिक संदर्भात एक प्रश्न होता. खरं तर नाशिकच्या पालकमंत्रीपदाचा वाद कायम असताना आता सिंहस्थ कुंभमेळ्याचं जे नियोजन आहे, जे खरं तर कुंभमेळा मंत्री गिरीश महाजन करतायत, त्या नियोजनावरून सुद्धा कुठेतरी महायुतीचे तीन नेते परस्पराच्या विरोधात काम करतात असं दिसतंय. तीन स्वतंत्र नेते गिरीश महाजन, एकनाथ शिंदे आणि छगन भुजबळ हे स्वतंत्र बैठका घेऊन वेगवेगळ्या प्रकारचे निर्देश देतात.
मला वाटतं की हे सगळे उठवलेले रुमर्स आहेत.
कुठेतरी प्रशासनात संभ्रम दिसतो.
कुठेही महायुतीमध्ये मतभेद नाहीत. महायुतीचा समन्वयक म्हणून मी पूर्ण खात्रीलायक सांगतो, महाकुंभ हा फार मोठा कार्यक्रम आहे. त्यामुळे गिरीशजीच्या पद्धतीने बैठका घेत आहेत. भुजबळ साहेब ज्येष्ठ नेते आणि नाशिकची त्यांना माहिती प्रचंड मोठ्या प्रमाणावर आहे. ते त्यांच्या बैठका घेऊन त्यांचे लोकल विषय सोडवत आहेत आणि
शिंदे साहेब, शिंदे साहेब.
शिंदे साहेब.